एक पान खायचं आणि पुढे जाऊ द्यायची. खावा खावा खावा, प्रत्येकाने. कडू लागत नाही, कशी लागते मला सांगायचंय.
आंबूस आंबूस.
बेस्ट. खावा. माहिती आहे का ही कधी? हे सुद्धा एक गवताचाच प्रकार आहे आणि गवत आहे म्हणून आपण टाकून देतो. चांगेरी, चांगेरी ऋषी जुने जुने होते, त्या ऋषींचा घाम गळला. ह्याची कथा कशी आहे बघा. तर चांगेरी ऋषी उन्हातून चालले होते शिष्यांबरोबर, तर जिथे जिथे जाईल तिथं त्यांचा जो घाम पडला त्या घामातून या वनस्पतीची उत्पत्ती झाली, अशी एक आख्यायिका आहे, दंतकथा आहे, बरोबर आहे. तर ही वनस्पती जी आहे तर चांगेरी नावाची, तर ही सगळ्यात श्रेष्ठ भाजी आहे मूळव्याधसाठी. आज पोट साफ होत नाही, पोटाचे विकार आहेत आणि मूळव्याध आहेत, जवळपास 70-80% लोक झाले तशी, बरोबर आहे. तर जास्तीत जास्त कार्बोहायड्रेटचा वापर, स्टार्चयुक्त पदार्थांचा वापर आणि त्याच्यामुळे होणारा जो त्रास आहे तर तो त्रास कमी होण्यासाठी या चांगेरीचं ही कशासाठी आपण उपयोग करू शकतो सांगा बरं? काय बनवू शकतो ह्याचं खाल्ल्यानंतर स्त्रियांनी विशेष करून सांगावं. अच्छा, डाळी. अजून ह्याची सुंदरशी चटणी करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, याच्यापासून गाईचं तूप जर सिद्ध केलं आणि ते तूप चमच्याभर खाल्लं तर कधीच आतड्याचे रोग होत नाहीत असं शास्त्रात लिहिलंय. याच्या जसं तूप बनवताना दोन गोष्टी टाकतात कॉमनली, कुठल्या माहिती आहेत सांगा? हा, खवचं पान आणि बास, या दोनच गोष्टी माहिती आहे. तर गाईचं तूप सिद्ध करताना किंवा कडवत आल्यानंतर याचा रस किंवा ही चांगेरी जर घातली तर ते तूप जर आपण घेतला आहारामध्ये तर आतड्याचे रोग होत नाहीत, मूळव्याध समूळ नष्ट होतो, ऑपरेशनची गरज नाही. अशी ही बहुगुणी असणारी चांगेरी, चांगळी आणि आंबुटी असं तिसरं तीन नाव आहे तिला. आंबुटी का तर आंबट चव लागते.